Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
विविध मागण्यांसाठी 6 ऑक्टोबरला दत्तवाडात आमरण उपोषण. विद्याधर कांबळे, रवींद्र कांबळे, प्रशांत कांबळे यांचा समावेश. दत्तवाड ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ विद्याधर कांबळे, रवींद्र कांबळे, प्रशांत कांबळे दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून गांधी चौक, दत्तवाड येथे आमरण उपोषण करणार असल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले. बेघर वसाहत सिटी सर्वे नोंद, चक्री लाईन रस्ता, पिकअप शेड, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त, सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, स्वच्छता कामगार भरती, सार्वजनिक जागांची मोजणी, खराब हायमॅक्स बसवणे, जिल्हा परिषद रखवालदार नेमणे, तंटामुक्त समिती निवडणे, लोकवस्तीतील दारुगुत्ते, जुगार अड्डे बंद करणे, बौद्ध विहार स्टील ग्रिल व जिना करणे यासह 19 मागण्यांसाठी ग्रामपंचायतीला वारंवार निवेदने देण्यात आली आहेत. या प्रश्नांच्या निर्गतीसाठी आमरण उपोषण करावे लागत असल्याची खंत विद्याधर कांबळे, रवींद्र कांबळे यांनी पत्रकारांना सांगितले. सदर आमरण उपोषणाचे निवेदन जिल्हाधिकारी कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, तहसीलदार शिरोळ, गटविकास अधिकारी पंचायत समिती शिरोळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुरुंदवाड, सरपंच ग्रामपंचायत दत्तवाड यांना देण्यात आले आहे. PRESS MEDIA LIVEसाठी दत्तवाड येथून युनुस लाडखान.
मी रवींद्र अप्पासो कांबळे, वंचित बहुजन आघाडी सहसचिव. आमचे सहकारी मित्र विद्याधर कांबळे यांनी यापूर्वी जे काही सांगितलं ते ते नाहीतरी यापूर्वी आम्ही अर्ज दिलं, ते ठराव पास करून देखील त्यांनी अंमलबजावणी त्यावर काही करण्यात आलं नाही. त्यामुळे आम्ही 6 तारखेला आमरण उपोषणाचा इशारा देऊन आम्ही 6 तारखेला आमरण उपोषण बसणार आहोत.
करणे, तसेच दलित वस्तीमध्ये भराव टाकणे, दहन शेड पिकअप करणे, नंतर पाणी पुरवठा योग्य पद्धतीने करणे आणि गावातील 2 नंबर धंदे बंद करणे, बौद्ध विहाराचे काम निकृष्ट चालू आहे ते उत्कृष्टपणे व्हावे यासाठी, तसेच तंटामुक्त समिती नेमण्यात यावे यासाठी, या प्रमुख मागण्यासाठी आम्ही 6 तारखेपासून आमरण उपोषणास बसत आहोत.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.